सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
महाराष्ट्राच्या लेकींचा जॉर्जियामध्ये विजयी पंच, रामानंदनगरच्या श्रावणी घोरपडेला आंतरराष्ट्रीय वुशू स्पर्धेत सुवर्णपदक. बटुमी येथे सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय वुशू स्पर्धेत महाराष्ट्राच्या दोन खेळाडूंनी भारतासाठी पदके जिंकून राज्याचा आणि देशाचा गौरव वाढवला आहे. रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंदनगर, बुर्ली येथील विद्यार्थिनी श्रावणी सचिन घोरपडे हिने छप्पन किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावले, तर मयुरी शरद वायंगडे हिने पासष्ट किलो वजनी गटात रौप्य पदक मिळवले. एक ऑगस्ट ते सहा ऑगस्ट या कालावधीत बटुमी, जॉर्जिया येथे ही स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करताना श्रावणीने सुवर्ण कामगिरी करत भारताच्या सुवर्ण कन्यांमध्ये आपले नाव कोरले, तर मयुरीने रौप्य पदक जिंकून भारताची शान वाढवली. या दोघींच्याही यशाबद्दल त्यांच्या महाविद्यालयाचे विकास समिती अध्यक्ष आमदार विश्वजित कदम, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, सचिव विकास देशमुख, सहसचिव शिवलिंग मेनकुदळे, राजेंद्र मुळे, मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य जे के जाधव, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील यांनी हार्दिक अभिनंदन केलं. या दोघींनाही प्रशिक्षक गणेश यादव, शारीरिक शिक्षण संचालक संदेश दौंडे, आशिष देशमुख, प्रशांत शेळके आणि अमोल जमदाडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या या यशाने महाराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रात आनंदाचे वातावरण निर्माण झालं आहे.